ऐकलं का?
हम्म.
हो, तुझ्या मैत्रिणीनं दोन हजाराची साडी आणली, मी तुला अडीच हजाराची साडी आणली, घे.
रुको जरा, सबर करो.
आता काय झालं, तोंड का सुकलंय अजून?
माझ्या मैत्रिणीनं अडीच हजाराची पर्स आणली. मला जर नाही आणली तर तिच्यासमोर माझं नाक कटेल का नाही? मला पण एक घेऊन या.
लगेच जातो आणि लगेच घेऊन येतो. हो, धर, तुला म्या ही तीन हजाराची पर्स आणली. आता तुझा आबरू राहील का नाही? हा, तरी बी कोण तोंड चुकलंय?
अहो, माझ्या मैत्रिणीनं पाच तोळ्याचा हार आणलाय. मला नाही आणल्यावर तिच्यासमोर माझी नाक कटेल का नाही? काय म्हणाल, काही जनावर आणतोय का नाही?
ही गेलो आणि ही आलो, लगेच घेऊन येतो. ह्या बघ, ही घे तुला पाच तोळ्याचा हार.
अहो, तुम्ही कुठे चालला?
अगं, तुझ्या मैत्रिणीचा नवरा एक पोरगी घेऊन पळून गेलाय. आता मी जर नाही पळून गेलो तर तुझ्या आबरू राहील का?
जाऊ दे मला, चल चल चल. नको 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 नको, तुझी आबरू जाईल का?